नमस्कार, मी स्मिता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज थोडं निवांत आहे. आज आम्ही एका स्टुडिओमध्ये आमचा क्रोमा सेट लावलेला आहे. सो त्यामुळे आज आमची दुपारची शिफ्ट आहे आणि आता आम्ही पोचलेली आहे लोकेशनवरती आणि तुम्हाला दाखवते आमचं क्रोमा सेट कसा सेट करत आहेत ते. हे आमचं क्रोमा लावणं चाललेलं आहे. सो अशा पद्धतीने काम चालू आहे. आमचे अजित दादा ट्राय करतायत लेन्सद्वारे बघण्याचं आणि आमचा शशी भाऊ आणि आमचे DOP दादा आलेले आहेत. गुड मॉर्निंग DOP दादा.
हाय.
सर्व तयारी चालू आहे. आर्टिस्ट मेकअप करत आहेत. मेकअप दादांचं काम चालू आहे. Good morning, good morning. आणि साऊंड दादा आलेले आहेत आणि आमचा बँकी भाई बघा, चष्मा डोक्याला लावून झोपलाय खाली मान टाकून. काल रात्री जरा लेट झाला त्यांना, सगळे लेट पोचले ना शिफ्टचे सगळे आवरावर करून. Good morning sir. Good morning, good morning, good morning.
Good morning. Good आफ्टरनूनच्या वेळेस.
काय?
गुड आफ्टरनूनच्या वेळेस गुड मॉर्निंग.
पहिल्यांदा भेटतो तेव्हा गुड मॉर्निंगच बोलतात, पण मी ऑलरेडी माझ्या स्टार्टिंगला सांगितलेलं आहे की दुपारची शिफ्ट आहे. पण जेव्हा आपण प्रथम भेटतो तेव्हा गुड मॉर्निंग बोलायचं असतं, असं मी कुठेतरी ऐकलंय. हो, मी तर गुड मॉर्निंगच बोलते नाईटला. फर्स्ट टाइम भेटतो.
इकडे.
नको नको, इथे नको, इथे नको, इथे नको, अडचण होईल, अडचण होईल. हे सर्व आमचं सामान इकडे आता उतरवलेलं आहे. हा एक स्टुडिओच आहे छोटा, म्हणजे माझ्यासाठी नवीन आहे आणि अशी ही जागा आहे. सो इथे आता आपलं शूटिंग आजच्या दिवसाचं सुरू होणार आहे. सो तोपर्यंत हा आमचा आकाश सकाळ सकाळी याने नाश्ता.
खूप त्रास देतात मला.
हो ना, अगदीच ना, अगदीच.
सगळ्यात लहान मुलाला बघून.
हा ना, अगदीच रे, अगदीच अगदीच. सकाळी नाश्ता वगैरे छान खायला घातला याने.
पुण्य आहे हो माझी.
हा, खाऊ घालावं.
सेवाभावी हा माझा गुणधर्म आहे.
नाही नाही, भुकेल्याला खाऊ घालायचं पण माजलेल्याला खाऊ घालायचं नाही, लक्षात ठेव. कोड़ों की टोली आके बैठ गई, सिर्फ खाना खाना और बस खाना. आता बघणार नाही, एकही बघणार नाही. हा, एकही माणूस बघणार नाही आता, है ना? बरोबर ना? लगेच बघ, डोळे बघा, डोळे बघा, हा डोळे बघ, डोळे बघ.
आज काय आहे गोडमध्ये? गुलाबजाम. मी एक खाईन.
मामा, इथं लावा.
अरे, तू चार खाल्ले आतापर्यंत, आम्ही मोजले.
हे आहेत आमचे कॉस्ट्युम डिझायनर योगेश दादा आणि यांच्या मिसेस पण आहेत रिद्धी मॅडम, पण त्यांचा उद्या प्रोग्राम असल्यामुळे ते आज आलेले नाही आहेत.
मामा.
आणि आमचे शलार मामा आहेत बरं का, सगळ्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतात. आणि हे आमचे कॅटरर दादा आहेत, यांनी हे सगळं उत्तम असं जेवण आम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे रोजच्या रोजचं. सो आता आम्ही जेवणार आहोत. मी आता घेते माझं ताट. आधी पोटोबा आणि मग इठोबा. बस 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 बस. Tea time. Monitor इथे लावलेलं आहे आणि तिकडे शूट होत आहे आणि हा इथे मॉनिटर आहे. त्यांचं जे शूट झालेलं आहे ते ट्रान्सफर करणं चाललेलं आहे. चहा प्यायला या. दुसऱ्या सेटवर आहोत, त्याच्यामुळे आमचे बरेचसे सामान तिकडच्या सेटवर आहे. सो आता आम्ही या कपातून चहा पित, नाही तर माझा कप वेगळा आहे.